खांडबारा आठवडे बाजारातून बेपत्ता झालेल्या इसमाचा सापडला मृतदेह. नवापूर तालुक्यातील खांडबारा आठवड्या बाजारात भरत गावित हे पत्नी आशुबाई यांच्यासोबत बाजार खरेदी करण्यासाठी नंदुरबार तालुक्यातील खेराडा या गावाहून आले होते. भरत फेजा गावित हे खांडबारा आठवडा बाजारात पत्नीसोबत बाजार खरेदी करत असताना अचानक बेपत्ता झाले होते. पत्नी आशुबाई यांनी शोधाशोध घेतली, परंतु ते त्यांना मिळून आले नाहीत. त्यानंतर भरत फेजा गावित यांची माहिती नातेवाईकांना देण्यात आली. त्यांनी शोध मोहीम सुरू करत विसरवाडी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. तसेच नातेवाईकांकडून सोशल मीडियावर फोटो व्हायरल करून दिसल्यास संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले होते. आज शुक्रवारी 24 मे रोजी खांडबारा शेही रस्त्याच्या कडेला शेतात त्यांचा मृतदेह आढळून आल्याची माहिती विसरवाडी पोलिसांना देण्यात आली होती. विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली. तसेच पंचनामा करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहेत. भरत फैजा गावी यांचे अंदाजे वय 60 ते 65 असल्याची माहिती नातेवाईकांकडून देण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.
बोला.
दिनांक रविवार रोजी भरत खोज्या गावी हे खेराड्याहून खांडबाऱ्याला बाजाराला आले असताना त्यांचं मानसिक ताणामुळे ते तिथून बाहेर निघून गेले. त्यांच्या नातेवाईकांनी शोधाशोध केला असता ते काय सापडून आले नाही, म्हणून विसरवाडी पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली होती, परंतु काही सापडून आले नाही. श्रावणी फाट्यालगत धाब्यावरती आढळून आलेला व्यक्ती असं त्यांना निरोप आला. तिथून त्यांनी शोधाशोध केला, परंतु ती व्यक्ती त्यांना भेटली नाही. रोडालगत शोधाशोध केला तरीसुद्धा नाही, परंतु आज रोजी सकाळमध्ये श्रावणी जवळ तिथे रस्त्यावरती त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. पोलीस प्रशासनाला पाचारण केले असता पंचनामा झाला असून त्यांचं सगळं हे आज दफनविधी आता होणार आहे. त्यांची बॉडी सापडून आली, मिसिंग दाखल केली होती. त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन मुली आहे, त्यांचा मुलगा आहे. जावई बापूंनी त्यांची नोंद केली असता तो व्यक्ती सापडला नाही, परंतु त्यांची आज मयत बॉडी सापडली असून दुःखात त्यांचं निधन झालेलं आहे.